नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या S K smart learning YouTube चॅनलवर. पोलीस भरतीचा अभ्यास करताय तर कुठून सुरू करायचा, किती तास करायचा, कुठला सब्जेक्ट हा किती महत्त्वाचा आहे, कोणत्या सब्जेक्टला किती वेटेज आहे, हे आपल्याला समजण्यासाठीच अडचण येत आहे ना. तर आपण एक सर्वात स्मार्ट आणि प्रॅक्टिकल स्टडी प्लॅन घेऊन आलो आहोत. हे बघा, ही एक स्पर्धा परीक्षा जी पोलीस भरतीची आहे ही एक रेस नाही, ही एक कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्याची परीक्षा आहे. त्यामुळे आपल्याला डेली अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. चोवीस तासापैकी फक्त सहा तास हे या प्रिपरेशनसाठी काढा तुम्ही, नक्कीच पोस्ट आपली असेल. आता आपण पाहू की प्रॅक्टिकल कशा गोष्टी पॉसिबल असणार आहेत. या स्ट्रॅटेजीने आलं म्हणजे पद वगैरे नक्की निघेल. युनिफॉर्म घालण्याचं स्वप्न आहे ना, तर आजपासून आपल्यासाठी प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा आहे. तुम्हाला माहित आहे की या परीक्षेमध्ये तीन टप्पे आहेत. पहिला आहे लेखीचा, दुसरा शारीरिक चाचणी व तिसरा डीव्ही म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल. लेखीचा म्हणजेच अभ्यासाचा टाइम टेबल आपण तयार करणार आहोत. यामध्ये चार विषय आहेत बघा, मराठी, मॅथ्स, जनरल नॉलेज आणि रिजनिंग म्हणजेच बुद्धिमत्ता. एक मोस्टली प्रत्येकी पंचवीस पंचवीस प्रश्न विचारले जातील. जास्त करून तर पंचवीस पंचवीस असतात, थोडंफार व्हॅरी होऊ शकतं, कधी वीस विचारले गेले कोणत्या टॉपिकसाठी तर कोणत्या टॉपिकसाठी तीस विचारले गेले. पण असं समजून चला की सगळ्यांसाठी सिमिलर वेटेज आहे, त्यामुळे आपल्याला चारही विषय सोबत घेऊनच चालायचं आहे. तर आपण पाहू डेली टाइम टेबल. त्यामध्ये मंडे टू फ्रायडे म्हणजेच सोमवार ते शुक्रवारपर्यंत पाहू आपण. आपल्याला आयुष्य सुधारण्यासाठी चोवीस पैकी सहा तास हे काढायचेच आहेत. तर या सहा तासापैकी जे पहिले आपले पाच दिवस आहेत आठवड्यांचे, त्यामध्ये कसं करायचं बघा. मॅथ्स आहे, मॅथ्ससाठी दीड तास काढा. यामध्ये महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत? नळ व टाकी, कार्य व वेळ, गुणोत्तर प्रमाण, वेग, अंतर आणि वेळ, सरासरी, लसावी मसावी, शेकडेवारी, हे जे महत्त्वाचे टॉपिक आहेत यांवरती फोकस करा. दीड तासामध्ये प्रत्येकी कोणताही एक टॉपिक उचलायचा, त्याच्यावर प्रॅक्टिस करत राहायची, त्याचं बेसिक्स पाहायचं अगोदर, नंतर प्रॅक्टिस करायची, उदाहरणं सोडवायची. हे झालं प्रत्येकी दीड तास मॅथ्ससाठी. नंतर आहे बुद्धिमत्ता, यासाठी पण दीड तास काढा. यामध्ये coding, decoding, analogy, number series, odd one out हे झाले टॉपिक्स, महत्त्वाचे टॉपिक्स, यावर जास्त वेटेज आहे, त्यामुळे यांची प्रॅक्टिस जास्त करा. हे कोणत्या प्रकारचे क्वेश्चन पडतात, प्रिव्हियस इयर क्वेश्चन उचलायचा, तो सोडवण्याचा प्रयत्न करायचा, त्यानुसार आपल्याला पूर्ण पेपरचा किंवा मग क्वेश्चनचा अंदाज येऊन जातो. तिसरा आहे बघा सामान्य ज्ञान, यासाठी पण दीड तास काढा. जास्त करून जी के मध्ये महाराष्ट्राचा जनरल नॉलेज हे इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे याच्यावर फोकस करा. त्यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास असो, महाराष्ट्राचा भूगोल, नागरिकशास्त्र, करंट अफेअर्स, करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडी, यामध्ये एक सहा महिने ते वर्षभराचा करंट अफेअर्स तुम्हाला करणं गरजेचं आहे.
तर बघा, मोस्ट कॉमन ज्या मिस्टेक्स आहेत ते मुलं काय करतात तर अभ्यास करतात पण प्रॅक्टिसला वेळ देत नाहीत. त्यामुळे अभ्यासही व्हायला पाहिजे आणि प्रॅक्टिसही व्हायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करायचं, सॅटर्डे संडे जे आहे ते आपण जे आठवडाभर पाच दिवस जे आपण अभ्यास केलेला आहे त्यावर सॅटर्डे संडे शनिवार रविवार रिव्हिजन करायचं आणि मॉक टेस्ट द्यायची आणि यावर मॉक अनालिसिस करायचं. मॉक टेस्ट दिली म्हणजे असं नाही की आपलं सगळं काही झालं, त्यावर प्रॉपर जर समजा तुम्हाला एखादा क्वेश्चन आलेलाही असेल तर ते पण डबल सोडवण्याचा प्रयत्न करायचा. डबल सोडवायचं ते की आपण सोडवलेलं आणि ॲक्च्युअल जे आपण ॲक्च्युअल ज्याची प्रोसेस आहे सोडवण्याची, आपल्याला वेळ किती लागला आहे, कमी लागला जास्त लागला हे पाहायचं आहे, किंवा मग त्या क्वेश्चनला कमी वेळेमध्ये कसं सोडवता येईल हे पाहायचं आहे. हे झालं मॉक अनालिसिस. ठीक आहे. कॉमन मिस्टेकमध्ये मुलं काय करतात, मी नॉर्मली जे पाहिले ते दोन टाइम ग्राउंड करतील, सकाळ आणि संध्याकाळ, पण अभ्यासाला ते जास्त इम्पॉर्टन्स देत नाहीत. पण अभ्यासाला इम्पॉर्टन्स देणं गरजेचं आहे, त्याशिवाय सिलेक्शन होणार नाही. कॉम्बो प्लॅन घेऊन चालावं लागणार आपल्याला की हां ग्राउंड तर कराच तुम्ही, पण अभ्यासालाही तेवढाच पुरेपूर वेळ द्या. आपल्याला मित्रांनो युनिफॉर्म कशासाठी घालायचा आहे तर तेच आई वडिलांच्या आनंदासाठी घालायचं आपल्याला, नंतर कुटुंबाच्या स्वाभिमानासाठी, स्वतःचं जीवन सुधारण्यासाठी युनिफॉर्म हा पाहिजे आपल्याला. तर त्यामुळे आजपासून एकही दिवस वाया घालू नका, आजपासूनच तयारी लागा. जोपर्यंत तुमची एक्झाम आहे तोपर्यंत तुमचा सिलेबसही कंप्लीट होऊन जाईल, तुमचं प्रॅक्टिस झालेली असेल, मॉक टेस्ट वगैरे तुम्ही देत राहाल, त्यामुळे तुम्हाला एक एक्झाममध्ये ॲक्च्युअल कसे प्रश्न विचारतात त्याचा अंदाज येऊन जाईल व तिथे तुम्ही न घाबरता एक्झामला सोडू शकाल, प्रॉपर प्रत्येक क्वेश्चन अटेम्प्ट करू शकताल. स्मार्ट स्टडी करा, हार मानू नका, तुम्ही पोलीस नक्कीच होऊ शकता, स्वतःवर विश्वास ठेवा. तर ठीक आहे, आजसाठी एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.